Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. दिविटा मर्चंट बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी माननीय श्री प्रवीण बाबर साहेब, जनरल मॅनेजरपदी माननीय श्री धनंजय वाळेकर साहेब आणि जनरल मॅनेजरपदी माननीय श्री हरिभाऊ मांधळे साहेब, तसेच माननीय सौ स्नेहा देशपांडे मॅडम यांची असिस्टंट जनरल मॅनेजरपदी निवड. शुभेच्छुक माननीय श्री संजय कोकिळ, विटा. विट्यासह खानापूर तालुक्यातील डॉक्टरांनी उद्या शुक्रवारी हॉस्पिटल बंदचा निर्णय घेतलाय. आपत्कालीन सेवा वगळता तालुक्यातील सर्व हॉस्पिटल उद्या बंद ठेवण्यात येणार आहेत. शासनाने घेतलेल्या काही धोरणांविरोधात वैद्यकीय संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथी डॉक्टरांप्रमाणे प्रॅक्टिस करण्याची परवानगी दिल्याने राज्यातील वैद्यकीय संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्यानुसार राज्यातील वैद्यकीय संघटनांना पाठिंबा देत इंडियन मेडिकल आणि विटा मेडिकल असोसिएशनने बंदचा निर्णय घेतलाय. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर वृषाली नलवडे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने होमिओपॅथिक डॉक्टरांना एक वर्ष फार्मसीचा ब्रिज कोर्स करून ॲलोपॅथी डॉक्टरांसारखी प्रॅक्टिस करण्याच्या परवानगीच्या निषेधार्थ राज्यातील मेडिकल संघटना आक्रमक झाल्या असून या मेडिकल संघटनांनी पुकारलेल्या बंदला खानापूर तालुक्यातील डॉक्टरांनी देखील पाठिंबा दिला आहे. त्यानुसार विट्यासह खानापूर तालुक्यातील डॉक्टरांनी उद्या शुक्रवारी सकाळी 8 वाजल्यापासून 24 तास सर्व हॉस्पिटल बंदचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आपत्कालीन सेवा वगळता तालुक्यातील सर्व हॉस्पिटल उद्या बंद ठेवण्यात येणार आहेत. त्यानुसार इंडियन मेडिकल आणि विटा मेडिकल असोसिएशनने बंदचा निर्णय घेतला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर वृषाली नलवडे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. बघूया डॉक्टर वृषाली नलवडे नेमक्या काय म्हणतायत.
नमस्कार, मी डॉक्टर सौ वृषाली रामचंद्र नलवडे, इंडियन मेडिकल असोसिएशन विटा ब्रांचची प्रेसिडेंट.
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडून होमिओपॅथी डॉक्टरांना certificate course in modern pharmacology केल्यानंतर त्यांना नोंदणीची परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयाचा विटा IMA ब्रँचनं तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही दिनांक 8 जुलै रोजी मंगळवारी तहसीलदारांना एक निवेदनही सादर केलेले आहे. IMAच्या मते हा निर्णय सार्वजनिक आरोग्याशी गंभीर धोका निर्माण करू शकतो, त्यामुळे तो तात्काळ मागं घेण्यात यावा अशी आमची मागणी आहे. ॲलोपॅथीचे सखोल ज्ञान घेण्यासाठी साधारण 5-5.5 वर्षाचा कालावधी लागतो आणि तेच ज्ञान अल्पावधीत घेऊन सर्टिफिकेट कोर्स करून होमिओपॅथीच्या डॉक्टरांना हे प्रॅक्टिस करण्याची परवानगी देण्यात येते आहे. हे कसं काय शक्य आहे? या दोन्ही कोर्सच्या ज्ञानाची अशी तुलना करणं शक्य नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या रुग्णांच्या जीविताशी खेळ होण्याची शक्यता आहे आणि MBBS doctor आणि होमिओपॅथिक डॉक्टर यांच्यामध्ये काहीही फरक करणं शक्य होणार नाही. यासाठी आम्ही शासनाला हा निर्णय तत्काळ मागे घेण्याचं आवाहन केलेलं होतं, परंतु याच्यावरती काहीच कारवाई न झाल्यामुळे आम्ही उद्या दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 8 वाजल्यापासून 24 तासांसाठी वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामधून जीवनावश्यक व आपत्कालीन सेवा वगळलेल्या आहेत, पण हा आम्ही कठोर निर्णय घेत आहे. यासाठी आम्हाला नागरिकांनी सहकार्य करावं ही विनंती.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.